मी मगाशी सांगितलं, परत एकदा सांगतो. निवडणूक मतमोजणी प्रक्रिया जी आहे या प्रक्रियेमध्ये काही गोष्टी संशयास्पद आहेत. लोकसभेमध्ये निर्णय अधिकारी हा जो नेमला जातो, आता विशेषतः उत्तर पश्चिममध्ये मुंबई उपनगरचे कलेक्टर जे आहेत, जिल्हाधिकारी, त्यांनी नेमणूक केली वंदना सूर्यवंशी यांची. वंदना सूर्यवंशी यांचा पार्श्वभूमिका आहे, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत पुष्कळ, संशयास्पद व्यक्तिमत्व आहे अधिकारी, आणि त्यांच्याकडून ही कृती झालेली आहे संशयास्पद. आता ह्या कृतीबद्दल त्यांना जे काय असेल ते कोर्टाला दाद द्यावी लागेल, यांनी दाद मागायची त्यांनी दाद द्यायला लागेल. पण ह्याच्यातून एक स्पष्ट होतं की निवडणूक आयोग जे आहे यांनी आरो नेमताना काही निकष कलेक्टरना दिलेले असतात. अशा भ्रष्ट अधिकारी, वंदना सूर्यवंशासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला या ठिकाणी आरो म्हणून नेमलं कोणी, कोणी शिफारस केली? ही कलेक्टरची मोठी चूक आहे. निवडणूक आयोगाकडे त्यांना दाद द्यावी लागेल.
नक्कीच, पण हे जर झालं आणि त्यातून काही वेगळा निर्णय आला तर तो स्वीकारणार तुम्ही?
कोर्टाचा एकदा निर्णय आला ना की तो स्वीकारायलाच लागतो, तो स्वीकारायलाच लागेल, आम्ही स्वीकारतो.
कॅमेरा पर्सन खंडूराजसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.